यावेळी आपल्यासोबत आहे नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव श्री मिलिंद दुपारेजी. मिलिंद दुपारेजी, आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे आपल्याला हार्दिक स्वागत, हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आज आपला वाढदिवस आहे, आपण काय संकल्प ठेवलेला आहे आपल्या प्रभागात विकासाबद्दल, काय विजन आहे त्या संदर्भात सांगा.
मला असं सांगायचं आहे की आता मागे निवडणुका झाल्या, 3-4 राज्याच्या निवडणुका झाल्या, छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश. इथे आम्ही कुठेतरी कमी पडलो. म्हणजे कमी पडण्याचे कारण असं आहे की मला असं वाटते की आम्ही जे कॉंग्रेसचे कार्यकर्ते आहोत, मला असं वाटते की आपण जमिनीवर काम करत नाही, हवेवर उडत राहत. मी सचिव जरी असतो पक्षाच्या, पण मला असं वाटते की मला दुःख होईल त्या गोष्टीचे की माझे पक्ष कुठेतरी कमी पडतो आहे. आम्हाला सर्व मिळून म्हणजे छोटा कार्यकर्त्यापासून तर वरिष्ठ कार्यकर्त्यापर्यंत जमिनी लेवलवर काम करावं लागेल, तेव्हाच कॉंग्रेसला कुठेतरी बळ भेटेल.
यापुढे पक्षश्रेष्ठींनी आपल्याला अनेक जिम्मेदारी दिलेली आहे, जबाबदारी दिलेली आहे, तुम्ही त्यांना पार पाडलेला आहे म्हटलं.
बरोबर.
आणखीन युवकांना बळकटी करण्यासाठी, संघटनाला बळकटी प्रदान करण्यासाठी तुम्ही पुढचे काय काय तुमचे नियोजन आहे, तुम्ही सतत काम करत राहतात, त्याबद्दल सांगा.
हां हां, बरोबर. बघा, माझं असं नियोजन आहे, मी सचिव या नात्याने विकासभाऊ ठाकरे आमचे अध्यक्ष, नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकासभाऊ ठाकरे, माजी मंत्री विलासजी मुत्तेमवार साहेब, आमदार अभिजितभाऊ वंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली मी नेहमी काम करत असतो. आणि त्यांचा आज मला ते प्रत्यक्षात येऊ शकले नाही, पण त्यांच्या काही कारणामुळे ते मुंबईला आहेत. अभिजित भाऊ, विकास भाऊ मुत्तेमवार साहेबांचा मला शुभेच्छा आल्या, फोनवरती शुभेच्छा आल्या, अभिजित भाऊच्या मला फोनवरती शुभेच्छा आल्या, त्यांचे तर मी आभार मानणारच आहे. पण मला असं सांगायचं आहे की काँग्रेस पक्षाला जर बळकटी द्यायची आणि काँग्रेस पक्षासाठी जर काँग्रेसने चांगलं परफॉर्मन्स जर करायचं आहे, जसं आता राहुल गांधी सभा आपली झाली आणि सर्व लोकांमध्ये उत्साह आहे, तर मला असं वाटतं की याच्यासाठी जमिनी लेवल लहान जे कार्यकर्ता आहेत त्यांना सोबत घेऊन, आणि सगळ्यात मोठा मुद्दा आजचा मुद्दा असा आहे की बेरोजगारी खूप आहे महाराष्ट्रात म्हणा, पूर्ण देशातच बेरोजगारी आहे. मोदी सरकारने आपल्याला मागे सांगितलं होतं की आपण 2 करोड लोकांना रोजगार देऊ. आता त्यांनी महारोजगार योजना चालवली होती, मोदी महारोजगार योजना. मला एक सांगा की तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना 10-15 हजाराची नोकरी देता, मुलगा ग्रॅज्युएशन करतो, पोस्ट ग्रॅज्युएशन करतो आणि 10-15 हजार त्याला तुम्ही रोजगार देता आणि प्रोपोगंडा असं करता की तुम्ही त्यांना गव्हर्नमेंट नोकरी दिली. तुम्ही गव्हर्नमेंट नोकरी आता काढून राहिले नाही, गव्हर्नमेंटला पुन्हा संपवून टाकले. तुम्ही BSNL संपवली, तुम्ही रेल्वे विकून टाकली, एअरलाईन्स विकून टाकल्या, तर गव्हर्नमेंट तर राहिलीच नाही. काँग्रेस पक्ष मजबूत आहे, फक्त त्याला चार्ज करण्याची गरज आहे. जसं मी सांगतो, त्या दिवशी राहुल गांधी आले होते, तर काय आज काँग्रेस पक्षामध्ये आज इथे लोकसभा लढवायची जर प्रश्न आला तर मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाची तिकीट इथून 100% निघू शकते, पण त्याच्या मागे तुम्हाला जमीन लेवलवर काम करावं लागेल.
मिलिंद भाऊ, पुढे सार्वत्रिक निवडणुका लागणार आहे, NMCची पण निवडणुका लागणार आहे, तर आपला काँग्रेसचा झेंडा रोवण्यासाठी
हो. बरोबर. हो. हो.
आपल्या पाशी असे काय नियोजन आहे? आपल्या प्रभागातून आपण सतत आपले दौरे सुरू राहतात, तर आपली काय पुढची भूमिका राहणार त्याबद्दल थोडं सांगा.
हो. म्हणजे माझ्या प्रभागातला प्रश्न, सर्वात मोठा प्रश्न गडर लाईन हा प्रत्येक नगरसेवक करतो, वीज, रोड हा प्रत्येक नगरसेवक करतो. पण मी माझ्या प्रभागाबद्दल जर मला बोलायचे असेल तर मला प्रभागातला बेरोजगारीपणा, कारण की आमचा प्रभाग असा आहे, स्लम एरिया जास्त पडल्यामुळे 20 ते 22-25 वर्षात जी मुलं आहेत त्यांना रोजगार नाही, आणि रोजगार नाही आहे त्या कारणाने काय होतं की ते दुसऱ्या लाईनकडे वळत असतात. मग ते नशा असेल किंवा काही असेल. तर जर मला असं वाटते की मी जर नगरसेवक झालो किंवा मला लोकांनी संधी दिली तर मला असं वाटतं की त्या लोकांना मी कुठेतरी मग चांगल्या ठिकाणी, कोणी एज्युकेट जास्त जास्त शिकला असेल तर तो चांगल्या कंपनीमध्ये लागला पाहिजे. आणि माझ्या विजन असं आहे की त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, मग तो माध्यम कुठलाही असो, पण त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल हाच माझ्या सर्वात म्हणजे पहिला प्रश्न राहील.
नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे आपण सचिव आहात.
हो.
मला हे सांगा की आता आज आपला वाढदिवस आहे, अनेका आपण संकल्प ठेवलेला असेल, तर या निमित्त आपले इथले जे नागरिक आहे, जे प्रभागवासी जे आहे, त्यांच्यासाठी आपला एक काय एक मेसेज राहणार?
हो. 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 मी आज सर्वात आधी तर मी माझ्या प्रभागातून आज पुष्कळ लोक आले, कमीत कमी 1000-1500 लोक आले. त्यात महिला होत्या, माझे पदाधिकारी होते, काही कार्यकर्ते सुद्धा होते. ते मला भेटायला भेट देऊन गेले. मी त्यांचा आभार सर्वात अगोदर त्यांचा मी आभार मानतो. माझ्या वाढदिवसाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. पण मला असं म्हणायचं आहे, निवडणूक होत राहतील, निवडणूक येत राहतील, निवडणुका जात राहतील. आम्हाला विकास करायचा, लोकांना काम धंद्यावर लावायचा. हे नाही की मोदींनी काय केलं की काँग्रेसनी काय केलं. प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याला मला असं सांगणं आहे की त्यांनी स्वतः जमिनीवर उतरून लोकांच्या समस्या समजून घेऊन लोकांना त्यांच्या समस्या कसा सोडवता येईल, मग ते विकास भाऊच्या माध्यमातून असेल किंवा अभिजित भाऊ वंजारीच्या माध्यमातून असेल, त्या त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे की त्यांच्या समस्या आपल्याला कसा सोडवायच्या. जर आपण हा प्रयास केला तर मला तरी असं वाटतं की नागपूरमध्ये लोकसभा जिंकणे हा काही मोठी मोठी गोष्ट नाही, कारण की हा गड, नागपूर गड हा काँग्रेसचाच गड आहे. इथे लोकसभा जिंकणे, विधानसभा जिंकणे, आणि आम्हाला आताही वाटते की आमचे कमीत कमी 5 आमदार विधानसभेमध्ये नागपूरमध्ये निवडून येतील आणि लोकसभेला सुद्धा आमचा जो उमेदवार राहील तो जिंकून येईल. त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. आम्हाला राहुल गांधीची सभा झाल्यामुळे आम्हाला चार्जही मिळाला आहे आणि आम्ही उत्साहाने कामाला लागलो आहे.
तर प्रेक्षक, हे होते ज्यांना दांडगा अनुभव आहे, ज्येष्ठ नेते मिलिंद दुपारेजी, जे आपल्या कामाबद्दल पुष्कळ कमिटेड आहे आणि प्रभागात विकासाला नेहमी प्राधान्य देतात. आणि तुम्ही आपले वेळ आमच्या चॅनलसाठी दिलं, आपलं मत मांडलं, त्यासाठी सर आपलं धन्यवाद.
आणि धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. आज सर्वप्रथम मी आमचे जे मोठ्या भावासारखे आहे मिलिंद भाऊ दुपारे यांना मी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हो, मी आधीपासून ओळखते आणि खूप चांगलं सक्रिय आहे समाजकारणात, राजकारणात, मैत्री जपण्यामध्ये पण लोकांच्या समस्या सोडवण्यात आधीपासूनच अग्रेसर राहिले आहे. आणि माझी पण म्हणजे मनापासून इच्छा आहे, नुसतं राजकारण म्हणून नाही किंवा समाजकारण म्हणून नाही, पण एक आधीची सहकारी, आधीच्या पक्षात काम केलं तेव्हापासून ओळखते. जे त्यांची नगरसेवक बनायची इच्छा आहे तर ती इच्छा नक्कीच यावर्षी 2024 मध्ये तरी पूर्ण व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
ठीक आहे. चांगलं बोल.